काय झालं? हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा, तुमचं परी अँड मॉममध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज परीने नवीन फ्रॉक घातलेली आहे आणि ही माझ्या साडीची फ्रॉक आहे. ही साडी मला फार आवडायची, पण खूप दिवसाची साडी होती ही आणि म्हटलं आपण असंही साड्या घालत नाही जास्त, मग परीला एक फ्रॉक शिवूया म्हणून मम्मीकडे दिली होती. तर मम्मीने ही खूप छान प्रकारे अशी फ्रॉक शिवून दिलेली आहे. खूप छान छान फ्रॉकी शिवते ती. याच्या अगोदरसुद्धा तिला भरपूर फ्रॉकी शिवून दिलेल्या आहेत. तर कशी वाटते गाईज तुम्हाला ही फ्रॉक नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, आवडली का? आणि परी पण सांगते तुम्हाला की नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी वाटते तुम्हाला फ्रॉक. खूप छान शिवते ती. बराच वेळ झाला मी माझ्या कामामध्ये होते, घरामधलं सगळं काम आवरलं आणि त्याच्यानंतर परी कुठे दिसेना म्हणून मग मी बघितलं तर परी खिडकीमध्ये बसली होती. नाराज झाली होती थोडीशी माझ्यावरती आणि थोडीशी इमोशनल पण झाली होती, तिला करमत नव्हतं. का गं बसली इथं? काय झालं? खिडकीत का बसली इथं? हाय परी, ए परी, इथं कशाला बसली खिडकीत? तिकडे चल. ही इथं काय करते? पडशील इथून खाली. काय करत होती इथं? हा, इथं कशाला बसली? काय करते? बकरी बघती. इकडे लय बकरी आल्यात. झूम करू का? हे बघू शकताय तुम्ही किती बकरी आल्यात इकडं. ए काय झालं? करमत नाही का? करमत नाही मग काय करायचं? काय खायचं? भूक लागली का तुला? मग काय बनवू सांग, काय बनवू तुझ्यासाठी? चीज चपाती खायची का? बनवू का? का स्वीट चीज पोटॅटो बनवू? सांग पटकन. काय बनवायचं?
चपाती बनवू? भूक लागली? मग इथं कशाला बसली होती अशी? परी आमची इथं बेडरूमच्या खिडकीमध्ये बसली होती. ही आमची बेडरूमची खिडकी आहे आणि इथे एकटीच बसली होती. मी त्या घरात आपलं काम करत होते. इथं का बसली सांग की मला. अगं का बसली सांग सांग. सागर आला काय? सागर
कोण सागर?
ते बकरी घेऊन, ते छोटा सागर, धनगरी जीवन चॅनल नाही का, बानाई बानाई, त्यांचं सागर. त्यांचं नाही वाटतं, हे वेगळेच आहेत बिचारे. पावसात आता कसे राहणार, कुठं राहणार बाई हे. चल विजा चमकतात, इथं नको थांबू, चल बघ. ऐकलं? तिथं नको, त्याच्यावर नको उभं राहू, चल पडशील इडी पोरगी. पाऊस चालू आहे आमच्याकडे, विजा लावतायत आणि परी इथं खिडकीमध्ये बसली होती. माझं अचानक लक्ष गेलं. एडी असं बसायचं नाही तिथं. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि आता मी बनवणार आहे स्वीट चीज पोटॅटोज. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आपण बनवूया स्वीट चीज पोटॅटो. तर sweet potato cheese balls बनवणार आहे मी. त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे छान आता हाताने असे स्मॅश करून घेते. गरम असताना आपल्याला अजिबात ही जी रेसिपी आहे ती बनवायची नाही आहे. बटाटे थंड झाल्यानंतरच बनवायची आहे. थोडासा अजून नॉर्मली बटाटा गरम आहे. कढई इकडे मी तापायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी ऑइल टाकणार आहे आणि आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता बटाटा पण मी हाताने छान स्मॅश करून घेतला आहे. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही हाताने न करता स्मॅशरने सुद्धा करू शकता. आणि ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे चीज, त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला ब्रेड क्रम्स. ब्रेड क्रम्स मी घरीच बनवलेले आहेत. अजून ह्याला मला चुरा करायचा आहे ह्याचा छानपैकी, अजून छोटा छोटा असा. तर बटाटा छान असा स्मॅश करून घेते आणि त्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते. तर इथं घेतलेलं आहे अमूलचं चीज आणि हे आता छानपैकी खिसून घेणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला खिसल्यानंतर. तर इथं मी चीज खिसून घेतलेलं आहे. दोन चीजचे जे क्यूब्स होते ना ते खिसून घेतलेत आणि आता हे जे चीज आहे ना ते बटाट्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. आणि इकडे ब्रेड क्रम्स मी घरीच बनवले आणि हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले. तुम्ही हवे तर बाहेरून सुद्धा आणू शकता, पण मी घरी बनवले होते ब्रेड म्हणून मग मी घरी बनवले. तर आता हे जे चीज आहे ना ते आपल्याला पोटॅटोमध्ये छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे हातानेच मिक्स करणार आहे.
मला तर वाटतं की चिकट.
सगळ्या अख्ख्या पोटॅटोला चीज लागलं पाहिजे, त्याची टेस्ट खूप छान उतरते ह्याच्यामध्ये. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये ब्रेड क्रम्बसुद्धा घालू शकता, जर जास्तच तुम्हाला चिकट वाटलं तर. पण आपल्याला ब्रेड क्रम्स वरून लावायचे आहेत, तर मी तुम्हाला ते दाखवेनच. हे छानपैकी असं मिक्स करून घेते आणि नंतर दाखवते. तर आता हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे आणि ह्याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे. तर मी असे छोटे छोटे बॉल्स करून घेते आणि एका साईडला ठेवते. नंतर आपल्याला ऑइलमध्ये त्याला छानपैकी असं फ्राय करायचं आहे. तर असे छोटे छोटे बॉल्स करून घ्या आणि त्याच्यानंतर मग आपण फ्राय करूया. मग मी दाखवते तुम्हाला. तर आता आपले इथं 4-5 मी छोटे छोटे बॉल्स करून घेतलेले आहेत. आता हे बॉल्स आपल्याला ह्या ब्रेड क्रम्समध्ये डिप करायचे आहेत. हे छानपैकी असे डिप करून घ्यायचे, पूर्ण पोटॅटोला सगळे लावून घ्यायचे व्यवस्थित. आणि हे छान असं डिप करून झालं ना, त्यानंतर आपल्याला डिरेक्टली लगेच तेलामध्ये फ्राय करायला टाकायचं आहे. दुसरा पण ब्रेड क्रम्समध्ये आपण हा जो चीज पोटॅटो बॉल्स आहे ना, तो पण आपण छानपैकी डिप करून घेतला आहे. त्यानंतर हा टाकूया आणि लगेच त्याला असा पलटी करायचा. गोल्डन ब्राऊन कलर आला की पलटी करायचा. तर आता छानपैकी ह्याला पण टाकून घेऊया. जेवढे होत आहेत तेवढे पटपट पटपट कढईमध्ये टाकून घ्यायचे, कारण ब्रेड क्रम्स असतं, जळण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि छानपैकी फ्राय करून घ्यायचं. तर आता छान असं मी टाकून घेतले आणि त्यानंतर हे असं गोल्डन ब्राऊन छान भाजलं गेलं ना की काढायचं. तर आता आपण हा चीज बॉल्स छानपैकी क्रिस्पी झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. थोडंसं तुम्हाला ऑइल वाटत असेल तर तुम्ही टिश्यू पेपर वापरू शकता खाली ठेवायला. असे छानपैकी फ्राय करून घ्यायचे.
तर आता हे जे बॉल्स आहेत ना ते छानपैकी मी फ्राय होण्यासाठी टाकलेले आहेत आणि अशा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्यांना फ्राय करून घ्यायचे. तर आता जरा थोडे जास्ती टाकलेत मी, ते छान होऊ देते आणि भाजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे दोन आहेत, दोन भाजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान. आणि खरं सांगू का, ह्याचा स्मेल ना एक नंबर येतोय, भारी येतोय. लहान मुलं जर घरामध्ये असतील ना तर त्यांना खूप खूप आवडेल ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा. तर आपले स्वीट चीज पोटॅटो बॉल्स तयार आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता किंवा मेयोनीज सॉसबरोबर खाऊ शकता. तर इथे मी मायोनीज सॉस घेतला आहे, टोमॅटो सॉस घेतला आहे आणि ही आपली डिश रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटते ही डिश नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडली असेल तर घरी नक्कीच एकदा ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. चला तर मग आता परीचा आपण रिव्ह्यू घेऊया, तिला आवडतात की नाही आपण पाहूया. तर आता परीला टेस्ट करायला दिलेला आहे. तर आता परीला टेस्ट करायला दिलेला आहे आणि आता परी आपल्याला सांगेन कसं झालं ते. परी सांगा कसं झालंय, आवडतंय का ते पण सांग. मी पहिल्यांदा ट्राय केलं आहे गाईज, मला पण माहीत नाही ते कसं झालं, पण त्याच्या ना स्मेलवरून खूप छान वाटतंय. कसं झालंय खरं सांग, छान झालंय का?
एकदम छान झाले.
भारी झालंय, आवडलं?
हो.
आणि सॉसबरोबर खा ना, टोमॅटो सॉसबरोबर कसं लागतंय सांग. शेजवान चटणी पाहिजे होती ह्याच्याबरोबर आहे ना, शेजवान चटणीबरोबर छान लागणार.
हे ह्याच्यावर छान वाटतं खरं.
कसं छान वाटतंय ना? खा मग. चला, परीला तर आवडलेला आहे आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.
आलं आवडले असेल रेसिपी तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
हां.